काय मग मैत्रिणींनो, नवरात्रीच्या उपवासाला तीस तीस खिचडी, तीस तीस भगर खाऊन कंटाळलात, नवीन काहीतरी खायचं आहे? मग चला, मी आज जे बनवलेलं थालीपीठ आहे ना ते तुम्ही याआधी कधीच खाल्लं नसेल याची गॅरंटी मला आहे. त्यामुळे आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. असं मऊ लुसलुशीत आणि टेस्टी थालीपीठ तुम्ही याआधी कोणाच्याही आणि कोणत्याही व्हिडिओमध्ये बघितलं नसेल. त्यामुळे चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मैत्रिणींनो, रेसिपी बनवण्यासाठी इथे घेतलेले आहे मी एक वाटी साबुदाणा, चवीपुरता मिरची आणि उकडलेला बटाटा.
तर मैत्रिणींनो, इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, चवीपुरता मिरची घेतलेली आहे, दोन तीन बटाटे घेतलेले आहेत जे इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नाही आहेत, पण सोलून ते पाण्यामध्ये ठेवलेत काळे पडू नयेत म्हणून.
इथे बटाटा दिसत नसला तरीही मी छोटे छोटे तीन बटाटे घेतलेले आहेत.
तर मैत्रिणींनो, चवीपुरता तुम्हाला मिरची घ्यायची आहे. तुमच्याकडे उपवासाला जिरं कोथिंबीर काही खात असेल तर तुम्ही टाकू शकताय, पण आमच्याकडे काहीच खात नाही, त्यामुळे मग मी ते काहीही टाकलेलं नाही आहे. त्यानंतर आपल्याला साबुदाणा हा दोन तीन मिनटं छान मस्त असा परतून घ्यायचा आहे. भिजवायचा नाही आहे, काहीच नाही. कोरडा साबुदाणा तुम्हाला दोन चार मिनटं हा कढईत गरम करून घ्यायचा आहे. तर यात आपण भगर वगैरे बाकीचा कसलाही वापर करत नाही आहे. साधे साबुदाण्याचे आणि बटाट्याचे थालीपीठ बन बनवणार आहोत. बऱ्याचदा मैत्रिणींना असं होतं की तोच तोच साबुदाण्याची खिचडी, तेच तेच साबुदाण्याचे वडे, तीच भगर आमटी ते खाऊन सगळ्यांना कंटाळा आलेला असतो आणि झटपट साबुदाणा न भिजवता काहीही न करता एखादी रेसिपी आपण बनवू शकतो हे बऱ्याच जणींना माहिती नसतं. तर दोन तीन मिनटं मी हा फक्त गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर तो थंड होऊ देईल थोडा वेळ आणि त्यानंतर तो छान मिक्सरमधून फिरवून घेईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही नवीन काहीतरी रेसिपी बघताय तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक सबस्क्राईब आमचं व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं. तर मैत्रिणींनो, इथे साबुदाणा थंड झालेला आहे. सा थंड झालेला साबुदाणा आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. अगदी जाडसर थोडंसं बारीक पीठ झालं तरी चालू शकतं. बघू शकता या पद्धतीने मी अगदी व्यवस्थित बारीक असं करून घेतलेला आहे साबुदाणा. तर <clears throat> आता हा साबुदाणा बारीक करून झालेला आहे आपला. पण मग याचं काय करायचं हा बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल तर तेही सांगणार आहे मी पुढे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. बघू शकता या पद्धतीने मी साबुदाण्याचे पीठ बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर जे तुम्ही बटाटे घेतलेले होते, कच्चे बटाटे सोलून वरची साल काढून घेतलेले होते, त्याचं काहीतरी करायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला हे जे साबुदाण्याचे पीठ दळून घेतलेलं आहे ते थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे. म्हणजे जे कण आहे ते कच्चे कच्चे लागणार नाही, तर व्यवस्थित ते भिजून म्हणजे पचपचीत पाण्यामध्ये ठेवायचं नाही आहे. थालीपीठसाठी आपण जसं पीठ करतो तसंच भिजवायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी सगळं गाठी ठेवायच्या नाही आहेत, पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पीठ छान भिजलेलं आहे दहा मिनटं. त्यानंतर आता मी बटाटा जो मी घेतलेला होता सोलून तो कापून आणि त्यामध्ये मिक्सरला फिरवून मग घेणार आहे. त्याआधी मिरची बारीक करून घेते आणि त्यानंतर मग बटाटा त्यातच फिरवून घेणार आहे. तर मैत्रिणी, अतिशय सुंदर आणि टेस्टी रेसिपी आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही नवरात्रीमध्ये वगैरे तुमचा जेव्हाही उपवास असेल त्यावेळेस आवर्जून ट्राय करून बघू शकताय. खरंच खूप सुंदर लागते. आणि आता काय होतं, चतुर्थी असते, मंगळवार असतो, सासूबाईंची एकादशी असते, एकादशीच्या दिवशी दोन दोन वेळेला उपवास असतो, तर काय करायचं हा बऱ्याचदा प्रश्न पडलेला असतो. त्यामुळे मग मी सासूबाईंसाठी नवीन नवीन काहीतरी ट्राय करत असते. तर बघू शकताय बटाटा मी डायरेक्ट मिक्सरला फिरवून घेतला आहे. या पद्धतीने तुम्ही पेस्ट करून घ्यायची आहे मिरची आणि बटाट्याची आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि चवीपुरता मीठ यात मी ॲड करते. आता चवीपुरता मीठ ॲड करून घेतलं, छानपैकी सगळं मिक्स करायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी मिक्स करून घेईल, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी काही खूप पाण्याचा वापर केला, इतर कोणतीही गोष्ट वापरलेली आहे असं अजिबात नाही आहे. फक्त मिरची, बटाटा, साबुदाणा या दोन तीन गोष्टींचाच वापर केला आहे. त्यानंतर छान एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे छोटासा. थालीपीठ तुम्ही जसं लावतात तशीच सगळी प्रोसेस आहे. खूप जास्त पाणी लावून पण थापायचं नाही आहे. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी. खूप तेलाचा वापर करायचा नाही आहे, अगदी कमी तेल लागतं. तुम्ही नाही तेल लावलं तरीसुद्धा चालतं, ठीक आहे. या पद्धतीने मी तवा फक्त फिरवून घेतला आणि ह्या तेलावरती पूर्ण थालीपीठ केलेले आहेत. मी तवा फक्त ग्रीस करून घ्यायचा होता, खूप जास्त तेल टाकायचं नाही आहे, कारण साबुदाण्यामध्ये जास्त तेल झाल्यानंतर खूप ऑइली ऑइली होतं ते. थोडा वेळ दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं आहे, तीन मिनटं नाही एक मिनटं झाकण ठेवा आणि त्यानंतर ते पलटी मारून घ्या. खरंच खूप सुंदर लागतं. माझा आणि माझ्या सासूबाईंचा दोघींचाही उपवास असतो, त्यामुळे बऱ्याचदा कंटाळा येतो आम्हाला तेच तेच साबुदाणा वगैरे खाऊन. मग नवीन काय करायचं हा बऱ्याचदा आम्हाला दोघींनाही प्रश्न पडलेला असतो. त्यामुळे आवर्जून मी हे पदार्थ ट्राय करत असते. त्यामुळे तुम्हीही नवीन काहीतरी पदार्थ शोधत असाल तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतो चवीलासुद्धा. आणि आपण साबुदाणा खातोय असं वाटतच नाही या पदार्थात. एक दोन तीन मिनटं शेकण्यासाठी लागतात. फुल फ्लेमवरती मी करते आहे गरम, अगदी खुर खरपूस करू शकताय तुम्ही आणि फुगतात सुद्धा ते, अतिशय सुंदर होतात.
आणि आपल्या घरात म्हातारी माणसं असतात, कधीकधी साबुदाणा वगैरे जास्त खाल्ला तर पोटात दुख वगैरे दुखतं, आपलं पण दुखतं आपल्यासारख्या लोकांचं. तर कमी साबुदाण्यामध्ये जास्त काहीतरी करायचं असेल त्यावेळेस आवर्जून ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर बघू शकता एक थालीपीठ झालेलं आहे आणि दुसरंही थालीपीठ मी त्याच पद्धतीने करून घेते आहे. तर अगदी साधं सोपं, तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकताय. आणि मी आत्ता तेल न लावता तव्यावर टाकलेला आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणी माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब केलेलं नसतं, तर आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा, कारण तुमची एक कमेंट माझं प्रोत्साहन वाढवण्यामध्ये खूप जास्ती मदत करते. त्यामुळे आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करत जा. तर बघू शकता या पद्धतीने थालीपीठ तयार झालेलं आहे. खूप सुंदर लागतं आणि नवीन ज्यांना खायचं आहे ते नक्की ट्राय करून बघा आणि ज्यांना आवडलं त्यांनीही मला कमेंट करून सांगा कोण कोण घरी ट्राय करणार आहेत ते. तर मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये काय बनवायचं हा प्रश्न प्रत्येकीलाच असतो. खिचडी आपण खातो, साबुदाणा वडे खातो, त्यानंतर भगर खातो, भगर आमटी खातो, बटाट्याचे चिप्स खातो, बटाट्याची चटणी खातो, बटाट्याचे बरेच काही पदार्थ खातो. पण हे थालीपीठ अशा पद्धतीचं तुम्ही कधी ट्राय केलं होतं का? आणि केलं नसेल तर नक्की ट्राय करा आणि आवडलं असेल तर यम्मी किंवा मस्त ही कमेंट नक्की करा. तर मैत्रिणींनो, बघू शकताय रेडी झालेलं आहे आपलं थालीपीठ. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ आणि टेस्टी व्हिडिओ म्हणू शकताय आवडला असेल तर तोही नक्की सांगा. तर बघू शकताय छान झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर मैत्रिणींना शेअर करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ बोलांबे की जय.